नमस्कार, मी तुमची लाडकी माधवीताई तुमच्या भेटीसाठी आज आलेले आहे एक छोट्याशा विषयावरती घेऊन. आता विषय कुठलाही तुम्हाला सांगावाच लागेल, कारण तर मी बोलल्याशिवाय तुम्हाला कळणार कसं. तर सांगते ऐका, की आज जे घरात प्रत्येकाच्या घरात वादविवाद होतात, छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणे लागतात, भले ते कपडे असो, पैसा असो, काही असो. तर मला एकच म्हणायचं आहे की आपण जेव्हा एखाद्या वस्तूबद्दल किंवा एखाद्या व्यक्तीबद्दल जर काय विचार गैरसमज करत असेल किंवा काय बोलत असेल तर अगोदर ते विषय समजून घेतलं पाहिजे, पुढच्या व्यक्तीने पण आणि समोरच्या व्यक्तीने पण. कारण कसं आहे, समोरच्या व्यक्तीला जरी तो तीनचा आकडा दिसत असला तरी ही व्यक्ती पाहणारी त्याला सहाचा आकडा म्हणू शकते. त्यामुळं सगळ्यांनी अगोदर बारकाईने एकदम समजून सांगितलं पाहिजे, तरच काय असेल ते विषय मिटतात. अरे बापरे, तुम्हाला काय सांगायचंय, भांडणं तर लागते ती आबा बाबा बाबा बाबा, मी तर डोळा झाकून घरात पळून येते, असली बेकार भांडणं लागतात. आणि काय सांगायचंय त्या भांडणात, एखाद्याचं डोकं फुटतं, कुणाचं जीव गेले तर कुणाचं काय मोडलंय, असली भांडणं. मी तर भांडणापासून लांब राहायला बघते, पण मलाच फिरून फिरून भांडण समोर येतंय का असं सारखं वाटतं. कारण कसं आहे, मला भांडायला येत नाही, भांडायला आलं तर असं हातपाय थरथर थरथर कापतात. मग ते काय माहीत नाही काय असेल ते विशेष, पण कधी भांडलेलं नाही काय नाही त्याच्यामुळे. मग आता मला एकच सांगायचं आहे, जर एखादी मुलगी वेगळ्या वळणाने जात असेल आणि तिची आई किंवा वडील जर सांगत असेल की बाबा बाळा तू असं करू नको, तू तसं करू नको, तर त्या मुलीचं काम आहे की आपली आई आणि वडील हे आपलेच आहेत, फक्त आणि फक्त आपलेच आहे. त्यामुळे त्यांनी कुठला जरी निर्णय घेतला किंवा कुठला जरी काय सल्ला दिला तर तो कधीही चुकीचा नसणार. कारण तर कसं आहे, पोटच्या गोळ्याला कोणी असं म्हणजे नाही का वाईट वळणावर ठेवतं का, किंवा अन्यायावर ठेवतं का, किंवा त्रास होईल असं वागतं का? होत नाही, तसं कधी होणार पण नाही. कारण कसं आहे, ह्या प्रत्येक आईवडिलाला, भले ती मुंगी असो, मोठं प्राणी असो, पशु असो, पक्षी असो, कुठल्याही जीवन म्हणजे कुठल्याही योनीतील व्यक्ती असो, स्त्री पुरुषच्या माध्यमातील आई वडील, तर त्यांच्या त्यांच्या ज्या अंतःकरणाची जे मन आहेत, काळजी आहे, जी जीवाचा त्यांचा घोर आहे, ती मुलांना ते सा सरळ सरळ सांगतात. पण कधी कधी पण मुलं कधी ते मनावर घेत नाहीत. मुलांना कधी असं वाटत नाही की बाबा आपल्या आईवडिलांचं आपण थोडं तरी ऐकावं, लय नाही पण थोडं तरी ऐकावं. पण क्वचितच कुठल्या तरी एखाद्या कोपऱ्यातच थोडीफार मुलं आहेत जे आईवडिलांचं किंवा वडील नसेल तर आईचं, आई नसेल तर वडिलांचं ऐकतात. पण सर्रास मुलं आईवडिलांचं ऐकत नाहीत.
तर ह्याचा दुष्परिणाम त्यांनाच भोगावं लागतं. पण कसं असतं माहिती आहे का, की जेव्हा ते भोगायला आईवडिलांनी सोडलं पण आणि ती भोग भोगत असताना आईवडिलांना कधीच आनंद होत नसतो. असं सुद्धा म्हणत नाही ती, बरं हिला असंच पाहिजे असं पण कधी म्हणत नसतात. कारण त्यांचा आत्मा तळमळत होता की ही गोष्ट हिच्यासोबत ह्याच्यासोबत घडू नये आणि तीच झाली. देवा मी काय रे तुझं वाईट केलं, हे असं सरळ ती देवाला बोलतात. ती माणसं ज्यांनी हमेशा मुलांना सांगितलेलं असते की तुम्ही असं करू नका, तुम्ही तसं करू नका. तुम्हाला कसं वाटते, बरोबर वाटते का नाही? आणि काल विषय जरा मनीचा परवा झाला तसा मला खूप वाईट वाटलं. माझ्या डोळ्यासमोर मनीला सात कुत्र्यांनी अशी, म्हणजे एका कुत्र्याने कान, एका कुत्र्याने शिपटी, एका कुत्र्याने एक पाय, दुसऱ्या कुत्र्याने हिकडले पाय आणि तिसऱ्यानं पाठीमागचे कणा, समोरच्यानं पोटाची बाजू, अशी कुत्र्यांनी चौभवत तिला घेरा घातलेला. मला वाटलं नव्हतं आपली मणी आहे किंवा कुठलाही प्राणी आहे. मला वाटलं की ती कशाच्या तरी वस्तूसाठी भांडतात. मी जेव्हा जाऊन बघितलं, मारलं हाणलं, तेव्हा मला मणी दिसली. मग मणी दिसल्यावर मी जास्त मारलं कुत्र्यांना, हाकलून लावलं, पण मणी कुठंच दिसेना परत. मग मी तेव्हाच आईला म्हणलं घरात आहे का गं, तर हो म्हणले. परत दुसऱ्या इकडं तिकडं गल्लीमध्ये बघितलं तर नाही दिसली. म्हणलं घाबरून कुठं तरी लपून बसले असेल, येईल सकाळपर्यंत पहाटेपर्यंत. मग आम्ही झोपलो. तरी मी एक वाजेपर्यंत मनीला आवाज देत होती, तिचा शोध घेत होती, पण नाही सापडली कुठे. मग सकाळपारी कितीला उठली मी, पाचला उठली. पाचला उठली की बघितलं इकडं तिकडं, मनी दिसलीच नाही. मग पोटात जरा थोडासा कसा तरी खरखरा आला. बघते तर काय, इकडं तिकडं तिकडं इकडं कुठंच मनी नाही. त्या शेजारच्यांनी सांगितलं की एक मांजर पडलं होतं, पोलिसाची गाडी आली होती त्या टायमिंगला उठलेलो, पोलिसाची गाडी आली त्या टायमिंगला बघितलं तर मांजर पडलं होतं, दोन भाग झालेलं. ते ऐकून मला कसं तरी वाटलं आणि मी म्हणलं देवा पांडुरंगा असलं काय होऊ नको आपल्या मनीसोबत. काय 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 पिलू ओरडते, पिलू बोलते मला, मनीचं पिलू बोलते. म्हण म्हण मम्मा कुठे आहे का? नाही का, नाही का मम्मा? ओ शाली, मी वाचवू शकले नाही मम्माला. शाली डोळ्यात कचकन पाणी येतंय, जास्तीच भावनिक होती मग मी तर. तर कसं आहे आता मुलांचं जे हाल चालू आहे, मनीच्या मुलांचं हालच नाही आहे म्हणायचं, पोटाची व्यवस्था तर होतीच, पण जे आई वाचून हाल आहेत ना त्या हालाचं म्हणते. तर अशी वेळ कुणावरही येऊ नये. जिवंतपणे आईवडिलांना जपा, आईवडिलांची काळजी घ्या. तर मला एवढंच सांगायचं आहे की आपल्या जन्मात आपण जर आईवडिलांची किंमत समोरच्या व्यक्तीपुढे ठेवली तर हीच फक्त पुण्य असणार आहे. आणि जर समोरच्या व्यक्तीसाठी जर आपण आईवडिलांना किंमत दिली नाही तर ह्या ह्याच्यासारखं पाप अख्ख्या सृष्टीत कुठं नसणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही आईवडिलांची किंमत करा प्लीज. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत, आत्तापर्यंत, ह्या क्षणापर्यंत तुम्ही बघताय त्यामुळे धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. चला तर मग संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया आपण. सध्या तर बाय बाय.